गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं आहे? नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुरेपूर स्वागत आहे. आता मी निघालो आहे बघा माझ्या ड्युटीला, कामाला. तर आता सकाळचे वाजले आहेत 8:45, 8:45 वाजलेले आहेत. तर फार थंडी आहे आणि कुठल्या कुठल्या गावाला थंडी आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आमच्या माझ्या म्हणजे जायच्या रोडला असं जंगल आहे बघा, असं भलं मोठं जंगल आहे बघा. हे म्हणजे एक फार मोठे जंगल आहे, आतमध्ये पण सोसायटी पण आहे खूप. हो का, बघा मांजरी आणि भरपूर प्राणी ससे आहेत भरपूर मित्रांनो. हो, तर प्लीज आपलं आणि समोरचाही तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा मित्रांनो मी. हे बघा, हे सगळं जंगल आहे हे. हे बघा, हे अशी खाली गेलं की सोसायटी बघा, हे अशा मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत, बंगले आहेत बघा हे. तर अशा पद्धतीने सगळीकडं चालू आहे बघा हे जंगल सगळं. तर तिथं इथं जंगल आहे सगळं. तर आपण चाललो आता माझ्या कामाला, ऑफिसला. तर असेच तुम्हाला मी ब्लॉग बाहेरचे नक्की दाखवत जाईल तुम्हाला मित्रांनो. तर सपोर्ट करा. चला मित्रांनो, आपण दुसऱ्या ब्लॉगला, आपण दुसऱ्या आता मी कामावर गेल्यावर, ऑफिसमध्ये गेल्यावर तुम्हाला एखादा व्हिडिओ शेअर नक्की करेल. तोपर्यंत बाय बाय. चला.